टीम इंडियाची चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये धडक बसलेली आहे. टीम इंडियाचा ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय सुद्धा संपूर्ण भारतानं पाहिला. सेमीफायनलमध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाला धूळ चारलेली आहे. अजिंक्य टीम इंडियाचा विजयी रथ हा आता सुसाट सुटलेला आहे. भारतानं वर्ल्ड कपमधील पराभवाचा वचपा हा काढलेला आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, खरं तर संपूर्ण भारतामध्ये आज अक्षरशः दिवाळी असल्यासारखी भारताचा हा विजयी, भारताची भारताने ही साम हा सामना जिंकलेला आहे, ही मॅच जिंकलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये अक्षरशः दिवाळी असल्यासारखा विजयोत्सव, आनंदोत्सव साजरा केला जातोय. हे दृश्य आपण पाहतोय, भारताचा तिरंगा हातात घेऊन, फटाके लावून, भारतीय संघातील खेळाडूंचे फोटो हातात घेऊन मोठ्या प्रमाणावर आनंद हा साजरा केला जातोय, विजयोत्सव साजरा केला जातोय. हे दृश्य आहेत, रस्त्यावर रस्त्यावर उतरलेली ही तरुणाई आहे, ही तरुणाई आहे ज्यांना भारताच्या विजयाचा आनंद झालेला आहे, ज्यांना आनंद याचा झालाय की भारत हा चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचलाय, ज्यांना आनंद याचा झालाय की वर्ल्ड कप मधल्या पराभवाचा भारतानं अखेर वचपा काढलेला आहे. कांगारूंना भारतानं धूळ चारलेली आहे आणि कांगारूंना धूळ चारत भारत चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचलेला आहे. आणि या सगळ्याचा आनंद या तरुणांच्या चेहऱ्यावर दिसतोय, या तरुणांच्या थिरकण्यामध्ये दिसतोय, या तरुणांच्या हास्यामध्ये दिसतोय, या फुटणाऱ्या फटाक्यांमध्ये सुद्धा यात सगळ्याचा आनंद दिसतोय. टीम इंडियानं ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय मिळवला आणि सेमीफायनलमध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाला धूळ चारत फायनलमध्ये धडक मारलेली आहे. आता फायनलमध्ये भारताविरुद्ध कोण खेळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सेमीफायनलचा शिल्पकार कोण होता, तर या सेमीफायनलचा शिल्पकार होता टीम इंडियाचा किंग कोहली म्हणून ज्याची ओळख आहे तो विराट कोहली. विराट कोहलीनं चौऱ्याऐंशी धावा केलेल्या आहेत आणि चौऱ्याऐंशी धावा करत टीम इंडियाला विजयापर्यंत खेचून नेलेला आहे.
हार्दिक पांड्या ने बहुत अच्छी करी, बाकी एवरीथिंग वाज सेट, मतलब फील्डिंग भी बहुत अच्छी थी इंडिया की टाइम पर.
कोहली के बारे में क्या बोलेंगे?
कोहली ने भी बहुत अच्छा परफॉर्म किया, भले ज़्यादा टाइम तो रहा नहीं पाया, बट परफॉर्मेंस कम परफॉर्मेंस कम.
अच्छा.
डेफिनेटली देखो, हम लोग फाइनल में लास्ट टाइम भी वर्ल्ड कप में हम लोग तेईस में हार गए, लेकिन इस इस समय हम लोग डेफिनेटली चैंपियन ट्रॉफी मारेंगे.
चैंपियन ट्रॉफी मारना ही है.
आफ्टर दो हज़ार तेरह के बाद हम लोग डेफिनेटली जीतेंगे.
अच्छा लगा इंडिया जीता, बहुत खुशी है. वो भी ऑस्ट्रेलिया को हराया तो और ही खुशी हो रही है. उन्हें हमें दो साल पहले हराया था और उनको दो साल के बाद में हमने करारा जवाब देके दिखाया. हम दिखा दिया कैसे इंडिया वाले दमदार है इंडिया वाले.
विराट कोहली, क्योंकि जो मैच्योरिटी से उसने इनिंग्स को संभाला है दो विकेट गिरने के बाद, that was amazing. ठीक है यार, सेल्फलेस खेल रहा है बंदा, सेल्फलेस खेलना चाहिए, इंडिया को जिताना है, बाकी तो सौ बनी जाएगी.
इंडिया ने पिछले वर्ल्ड कप का बदला ले लिया. India, India, India won the match because of Hardik Pandya. Final में आ, मतलब रोहित शर्मा और विराट कोहली एक बार फिर से और बहुत अच्छा खेले हम भी. मैं ये कहूँगा कि हम फाइनल में जीतने वाले हैं. देख सकते हैं मेरा गला बैठ गया है. मैं तब से भारत माता की जय चिल्ला रहा हूँ and I was like so enjoying यार, मतलब इतना मजा आया ना. फाइनल में तो हम जीतने वाले हैं. भारत माता की.
तर ही लाईव्ह दृश्य आहेत भारतातल्या रस्त्यांवरची ही दृश्य. अर्थात कोणता रस्ता आहे हे सांगण्याची गरज नाही, कारण भारतातल्या सगळ्याच रस्त्यांवर आत्ताच्या घडीला हीच दृश्य, हाच आनंद हा पाहायला मिळतोय. भारताचा तिरंगा हातात घेऊन तरुणाई मोठ्या आनंदानं गाण्यांवर थिरकताना दिसते, भारताचा जयघोष करताना दिसते, कारण आज इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सेमीफायनलचा थरार रंगलेला होता आणि या थरारामध्ये भारताचा विजय झालेला आहे. भारतानं कांगारूंना धूळ चारली आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये आता धडक मारलेली आहे. त्याच्यामुळे हा तिरंगा, भारताचा तिरंगा हा भारताच्या प्रत्येक रस्त्यावर तरुणाईच्या हातात दिसतोय. तरुणाई मोठ्या प्रेमानं, मोठ्या आदरानं हा तिरंगा फडकावते, कारण भारतानं कांगारूंना धूळ चारलेली आहे. वर्ल्ड कपच्या पराभवाचा वचपा हा भारतीय संघानं काढलेला आहे आणि हा वचपा काढण्यामध्ये सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची भूमिका कोणाची होती तर ती भारतीय संघाच्या किंगची, किंग कोहलीची. विराट कोहलीनं सर्वात मोठी भूमिका बजावली.